सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली ब्लॉग आहे. आज आमच्या घरच्यांना 1 मेच्या सर्वांना सुट्ट्या आहेत, तर सर्वजण घरीच आहेत. तर मी छानपैकी अशी संध्याकाळी बिर्याणी करणार आहे. तर माझ्या पद्धतीची बिर्याणीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कशी वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. व माझी तेलकट झालेली तेलाची किटली मी कशा प्रकारे स्वच्छ करते तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आता आपल्या छान अशा ब्लॉगला सुरुवात. तेलकट झालेली किटली काढण्यासाठी इथे कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे व त्यामध्ये इथे एक लिंबू टाकणार आहे. तर हे लिंबू खराब झालेलं ओवाळलेलं होतं, तर मी ते टाकणार आहे. अशा प्रकारे पिळून त्याच्या साली त्याच पाण्यामध्ये टाकून द्यावेत. लिंबामुळे आपले चिकट डाग निघण्यास मदत होते. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी बारीक मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे मोठे मीठ वापरले तरीही चालू शकतं. त्यानंतर आपण आपली किटलीचं झाकण व किटली या पाण्यामध्ये टाकून छानपैकी असे तिला उकळून घेणार आहे. पाहू शकता किती घाण अशी माझी तेलकट झालेली आहे किटली. तर ती मी आता तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे कशी स्वच्छ करते. तर अशा प्रकारे आता ते उकळण्यासाठी ठेवणार आहे. चांगली 10 ते 15 मिनटं या पाण्यामध्ये छानपैकी अशी सर्वीकडून उकळून घ्यावी. त्यानंतर मी आता किटली चांगली 20 ते 25 मिनटं आता मी अशीच उकळवण्यासाठी ठेवणार आहे. उकळल्यानंतर साबणाच्या व आपल्या ताराच्या घासणीच्या साहाय्यानेच आता मी स्वच्छ अशी घासून घेणार आहे. अगदी कमी मेहनतीमध्ये ती स्वच्छ निघते. पाण्यामध्ये तुम्हाला घाण तर दिसतच आहे. तर पहा अशा प्रकारे आता मी छानपैकी अशी स्वच्छ करणार आहे. आपण जर अशीच धुली तर त्याचं तेलकटपणा निघत नाही. तर अशा पद्धतीने या पद्धतीने तुम्ही स्वच्छ करून पहा, तुमचे तेलाचे तेलकट भांडे नक्कीच चकाचक असे स्वच्छ होईल. तर मी तर ही पद्धत वापरते. तुम्ही तुमची कोणती पद्धत वेगळी असेल तर नक्कीच मला कमेंट करून शेअर करा. आता धुल्यानंतर पहा किती चकाचक अशी निघालेली आहे. तुमच्या पुढेच रिझल्ट आहे. तर नक्कीच ही पद्धत तुम्ही ट्राय करा. किती तेलकट झालेली होती, अगदी कमी मेहनतीमध्ये स्वच्छ झालेले आहे. झाकणही पाहू शकता किती छान असे निघालेले आहे. चला आता तुमच्याबरोबर बिर्याणीची रेसिपी शेअर करते. तर पातेल्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये 2 बारीक कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहे. तुम्हाला जर उभा कांदा बिर्याणीमध्ये आवडत असेल तर उभा चिरा. कांदा थोडासा भाजत आला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी खोबरं, कोथिंबीर याचे वाटण करून घेतलेले होते, तर तेही टाकलेले आहे. हे छानपैकी असे आता परतून घेणार आहोत.
कांदाही त्याबरोबर चांगला आपल्याला लाल होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे, पण तुपामुळे आपल्या बिर्याणीला चव खूप छान येते, तर नक्की टाका. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो बारीक असा मोठा प्युरी करून घेतलेली आहे. तर मी इथे कच्चाच टोमॅटोची प्युरी केलेली आहे. हे छानपैकी असे आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या अख्ख्याच टाकलेल्या आहेत, त्याही या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये इथे मी घरकुल मटण मसाला, बेगडी मिरची पावडर, बिर्याणी मसाला व धने पावडर घेतलेले आहे. तर हे सर्व मसाले मी आता टाकून घेणार आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता मसाले या कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. जेवढा आपण मसाला व टोमॅटोची प्युरी छान भाजेल तेवढ्या आपली बिर्याणीला चव छान येते. तर मी थोडेसे यामध्ये गरम पाणी ओतून आता हा मसाला भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत भाजला म्हणजे त्यातील कच्चटपणा जो असतो तो निघून जातो व बिर्याणी आपली छान अशी होते. त्यानंतर चिकन चांगले स्वच्छ धुवून त्याला हळद व मीठ मी लावून मॅरिनेशन करून ठेवलेले होते. तुम्हाला जर दही आवडत असेल तर दहीही यामध्ये टाका. आता हे छानपैकी असे मिक्स करून चिकन शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. आधी थोडेसे वाफेवरती शिजण्यासाठी तसेच झाकण ठेवून ठेवावे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आता मी वाफ येण्यासाठी 5 ते 10 मिनटं चिकन शिजण्यासाठी ठेवणार आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर छानपैकी असे त्याला पाणी सुटलेले आहे. पुन्हा चिकन मिक्स करून घ्यायचे व थोडेसे पाणी ओतून त्यामध्ये शिजण्यासाठी ठेवावे. तुम्हाला जर पाणी न ओतता शिजवायचे असेल तर कमी गॅसवरती मांडून चिकन शिजवून घेऊ शकता, पण थोडेसे पाणी ओतले म्हणजे आपली बिर्याणीलाही ग्रेव्ही खूप छान अशी तयार होते. तर पहा, आता इथे मी चिकन शिजण्यासाठी ठेवणार आहे. चिकन शिजल्यानंतर पाहू शकता कशा छान अशी तरी आलेली आहे व ग्रेव्ही आपली खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला जर चिकन आवडत असेल तर असंच चिकनही खाऊ शकता. त्यानंतर या इथे मी बिर्याणीचा हा लांब असा तांदूळ पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं भिजत ठेवलेला होता, तर तो आता या तांदळामध्ये टाकून घेणार आहे. तर मी 4 वाट्या तांदूळ घेतलेला होता. तर आता तो सर्व आपण या बिर्याणीच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचाही अंदाज येईल व मसालाही सर्वीकडून मिक्स होईल. पाहू शकता अशा प्रकारची मी वाटी घेतलेली होती. तर याच वाटीने मी आता 5 वाट्या पाणी घेणार आहे. पाणी मोजून ओतायचं म्हणजे आपली बिर्याणी फसत नाही, अगदी परफेक्ट अशी होते. तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या थोडंसं जास्त पाणी घ्यायचं म्हणजे आपला आपली बिर्याणी छान अशी होते. तर पहा, तयार झाल्यानंतर कशी दिसत आहे. तर तयार झालेली आहे आपली चिकन बिर्याणी.
जागा कुठे बसायची?
बिर्याणी मस्तपैकी, वा छान. हे बघा कसे हे कराय बसलेत.
काढू का अशीच?
इसको बोलते हैं दम बिर्याणी.
एकदम नाही, आपली साधी आहे mix.
Mix veg biryani, mix veg biryani. हे बघा खाण्यासाठी.
देऊ कुणाला नाही?
हे दादू हे
मग वाड्या किती ताट बाजू?
तुमचं बच्चा झोपलेत. ठीक आहे, ओके.
कस काय झाली या बिर्याणी? हम्म? दादा, कसली झाली बिर्याणी? चो चला, तिकडं रिव्ह्यू नसतो. आम्ही आमच्यासाठी ग्रेव्ही काढून ठेवलेली आहे.